शमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. आज सुद्धा मी तुमच्यासाठी एक वाळवणाचा पदार्थ घेऊन आलेली आहे. तो सुद्धा सोपा आणि सुटसुटीत आहे. जसं मी कुरडईची रेसिपी घेऊन आली होती अगदी तसंच. तर कुरडईच्या रेसिपीला खूप छान प्रतिसाद मिळाल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आजचे आपण उपवासाचे जे पापड आहेत ते फक्त बटाट्यापासून करतोय आणि ते वर्षभर टिकतात. तर वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊयात.
इथं मी अर्धा किलोला थोडासा जास्त बटाटा घेतलेला आहे. बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त एक किलो दोन किलो ठेवायचं आहे. तर मी सांगितल्या पद्धतीने मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आमच्या इथं वाळू घालायला जागा नाही, त्यामुळे मी अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये करून तुम्हाला दाखवते. तर बटाटा फक्त आपण इथं बॉईल करून घ्यायचा आहे, त्यामध्ये काहीसुद्धा ॲड करायचं नाही. दोन तीन शिट्ट्या करून घेतल्यानंतर एक दोन तास कुकर तसाच ठेवून द्यायचा आणि हळूहळू जो आपला बटाटा आहे तो थंड होऊन द्यायचा. फक्त एवढीच एक स्टेप यामध्ये आहे जी आपण फॉलो करायची आहे. कोमट आहे बटाटा तोपर्यंतच आपण हा बटाटा च्या साली काढून घ्यायच्या आणि या पद्धतीने मी सर्व साली काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर खिसणी घ्यायची आणि हा खिसणीनं हा बटाटा खिसून घ्यायचा. त्यामागचं एकच कारण आहे की यामध्ये एखादी गुठळी राहू नये. जर गुठळी राहिली तर तशीच ती पापडमध्ये येते. त्यामुळे आपण काय करतोय, हा बटाटा अगदी छान असा खिसणीने खिसून घेतोय. खिसणीने बटाटा खिसत असताना हाताला लागू नये याची दक्षता घ्यायची आहे. आता तुम्ही स्क्रीनवर बघताय त्या पद्धतीने पूर्ण आपला बटाटा खिसून झालेला आहे. आता यामध्ये आपण जिरे, त्यानंतर रेड चिली फ्लेक्स घालते मी यामध्ये आणि कोथिंबीर मी घालणार आहे. जर तुम्ही उपासाला तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल किंवा तुम्ही कोथिंबीर खातच नसाल उपासाला तर स्किप करायचे आहे. मी हे असेच खायला पापड बनवलेले आहेत, त्यामुळे मी यामध्ये कोथिंबीर घातले आणि चवीपुरतं मीठ. आता यामध्ये तुम्ही साधं मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, मी तर काळं मीठ वापरते, त्याने एक छान अशी वेगळी टेस्ट येते. बऱ्याच ठिकाणी उपासाला कोथिंबीर चालते, बऱ्याच ठिकाणी चालत नाही. सो आपापल्या चॉईसवर तुम्हाला जर नसेल चालत तुम्ही स्किप करायचे आहे, चालत असेल तर घालायचे आहे. सो आता आपण फक्त बटाटा छान असा मळून घ्यायचा. किती सोपी प्रोसेस आहे बघा, काही झंझट नाही आहे यामध्ये. अगदी आपण पटकन हे अर्धा पाऊण तासामध्ये आपले हे बटाटे चे पापड करून तयार होतात. फक्त बटाटे शिजवायला आणि थंड व्हायला जितका वेळ लागेल त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी वेळ लागतो. आता हे आपलं छानसं पीठ मी असं कणकेसारखं मळून घेतलेलं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि आपला जो लिंबू असतो एवढे जे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मी याच्या आधी गोळे करून घेते आणि मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता आपले छान असे हे गोळे करून झालेले आहेत. जिथं आपण बटाट्याचे पापड सुकवायला घालणार आहोत तिथंच मी खाली बसले आणि आता एक स्क्वेअर असा चौकोनी प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा किंवा बटर पेपर घ्यायचा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, कारण बटर पेपर रेग्युलर काही सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो असं होत नाही. एक छोटासा गोळा ठेवायचा, तेलाचा हात आधी लावून घ्यायचा आणि प्लेटच्या मदतीने आपण हा पापड बनवायचा आणि थोडासा हाताने आपण ह्याला पसरवून घ्यायचं. अगदी पातळ मला हवं आहे त्यामुळे मी हाताने त्याला आणखी थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. आता एक पापड मी तिथं सुकायला ठेवलेला आहे. त्यावेळेला बरोबर माझा कॅमेरा बंद पडला नेहमीप्रमाणे. तर आता मी तुम्हाला दुसरा आणखी एक हाताच्या मदतीने हा पापड करून दाखवते. अगदी खूप इझिली हे जे मिश्रण आहे ते पसरतं, अगदी काही आपल्याला जोर वगैरे लावायला लागत नाही किंवा खूप असं काही मेहनत आहे असं नाही. आता आपण हा पापड त्या कागदावरती आपण सुकायला घालायचा. स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने आणखी एक पापड मी तुम्हाला दाखवते. अगदी खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. जे ज्या महिला घरी फक्त एकट्याच असतात त्यांच्यासाठी खूप छान हे ऑप्शन आहे. आता हे आपले छान पापड सुकले. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण पापड तळून बघूया कसा झालेला आहे पापड. खूप मस्त असे हे क्रिस्पी टेस्टी बटाटा पापड झटपट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तयार होतात. तुम्ही सुद्धा या वाळवणाचा पदार्थ तुमच्या घरी करून बघा आणि प्लीज प्लीज जर का तुम्ही माझ्या रेसिपी करत असाल, जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज कमेंट्स करायला विसरू नका. मला कमेंट्समुळे मला थोडंसं मोटिवेट होते मी. सो पुन्हा भेटूया आपण अशाच छान छानशा रेसिपीसोबत. आणि बघू शकता तुम्ही बिलकुल तेल वगैरे हाताला लागत नाही, तेलकट हे पापड अजिबात होत नाहीत. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.